मतदार यादीमध्ये भेटलं होतं. पण त्याच्यानंतर काही रिफाईन रिफाईन करण्याची प्रोसेस पण केलं होतं. तेव्हा हे सगळे जे होते ते कुठे होते? जेव्हा हे करायचं होतं तेव्हा नाही करून आजचा दिवस असे लोकांना धमकाने मला वाटतं की योग्य नाही. संविधानानुसार मुंबईचा महापौर मुंबईचा होणार. लोकांकडे आम्ही खूप उत्साहाचे लोक बाहेर बाहेर पडलेले आहे आणि आपण तुमच्या माध्यमातून सर्व मुंबईकरांना महानगरपालिकेच्या निवडणूक चालू आहे, जास्त जास्त बाहेर वोटचा तुमचा जे अधिकार वोट करून डेमोक्रेसीमध्ये तुमचा जे अधिकार संविधानाने दिला आहे यूज यूज करा आणि जास्त जास्त लोकांना जिथे निवडणूक चालू आहे, सगळे जिथे मतदान आहे तिकडे मतदान करून डेमोक्रेसीला तुम्ही एक विजयी सारखं तुम्ही संविधानमध्ये सामील व्हा.
ताई, आज मतदान प्रक्रिया पार पडते, परंतु काल आणि परवा गेल्या दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पैसे जे आहेत ते प्रत्येक मतदारसंघात पकडताना आपल्याला पाहायला मिळतात. सत्ताधारी पक्ष असेल किंवा इतर पक्षांकडनं जे मतदारांना आमिष देण्याचा प्रयत्न जे आहे, प्रलोभन देण्याचा प्रयत्न होतो, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे पाहतात?
देखिए, ये सभी चीजें जो लोग करते हैं, मुझे ऐसा लगता है कि संविधान को नहीं मानने वाले लोग हैं, डेमोक्रेसी को नहीं मानने वाले लोग हैं. हमने इधर मुंबई में बाकी जगहों पे देखा है कि चुनाव को एक फेस्टिवल जैसा सेलिब्रेट करते हुए उसमें जब भी लड़ाई होती है, भले ही ओपोनेंट्स होते हैं, चुनाव को एक दूसरे के सामने होते हैं, लेकिन लगातार लोगों के बीच में जाके जिस तरीके से प्रचार होना चाहिए प्रचार किया गया है. काफी कंप्लेंट्स हमारे पास भी आई है. जब जब कंप्लेन आई है तो मैं पुलिस प्रशासन के सामने एक चीज रखी है और पुलिस ने तुरंत उसके ऊपर कार्रवाई की है. तो हम सभी डिपार्टमेंट के, चाहे वो इलेक्शन कमीशन हो चाहे वो पुलिस हो, सभी का धन्यवाद करते हैं कि उन्होंने शांतिपूर्वक इस तरीके से मैनेज किया अपने इलेक्शन का प्रचार का कैंपेन का टाइम, और इसी तरीके से वो आज का दिन भी मैनेज फील भी करते हैं और सारे मतदारों को ये बाहर निकल के ज़्यादा से ज़्यादा अपने अधिकार का इस्तेमाल करिए और आज का जो दिन है डेमोक्रेसी में एक फेस्टिवल का दिन के तौर पर हमें दिखाई देता है, उसमें
ताई, दुबार मतदार होऊ नये याकरता डबल वोटिंगच्या संदर्भात आता ठाकरे बंधूंकडनं कडक ऍक्शन घेण्यात आलेले आहे. त्यांच्याकडनं भगवा गार्ड जे आहेत ते प्रत्येक मतदान केंद्रावरती प्रत्येक वॉर्डामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. जो दुबार मतदार मिळेल त्याला त्या तिथेच ठोकणार अशा पद्धतीची भूमिका ठाकरे बंधूंनी घेतली. काय म्हणाले?
असे भूमिकावर कोणीच कोणी त्यांना बल देऊ नका, मला असं माझं असं मानणं आहे. आणि दुबार मतदान असेल तर ते व्हेरीफाय करण्याचे प्रोसेस कोणत्याही पक्षाने किंवा डिपार्टमेंटने घेतलं तर मला असं वाटतं ते एक चांगली गोष्ट आहे. पण त्यामध्ये संविधानाच्या विरुद्ध जाऊन तुम्ही स्वतः डिसिजन घेणार आणि काय करणार हे योग्य नाही. मला वाटतं तुमच्याकडे काही दुबार मतदान भेटलं तुम्ही डिपार्टमेंट आहे तिकडे पोलीस कोण त्यांना देऊन असं फायटिंग आणि असं त्यांना चॅलेंज करून काही चालणार नाही. प्रोसिजरमध्ये आहे. मुंबईच्या जेव्हा यादी डिक्लेअर करण्यात आली होती तेव्हा आपण बघितलं की खूप मोठ्या प्रमाणे मुंबईमध्ये आम्ही डबल वोट्स, डबल वोट्स मतदार यादीमध्ये भेटलं होतं. पण त्याच्यानंतर काही रिफाईन रिफाईन करण्याची प्रोसेस पण केलं होतं. तेव्हा हे सगळे जे होते ते कुठे होते? कारण आमचे लोक फील्डवर जाऊन एक एक मत, एक एक वोटरचे डेटा व्हेरीफाय करत होते आणि जेव्हा हे करायचं होतं तेव्हा नाही करून आजचा दिवस असे लोकांना धमकाने मला वाटतं की योग्य नाही. पण तुम्हाला काही भेटलं तर आपल्याकडे डिपार्टमेंट आहे, आपल्याकडे पोलीस आहे, त्यांना.
ताई,
आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये या संदर्भात काही तक्रारी तुमच्याकडे आता आल्या का? सकाळी मतदान सुरू झालं.
नाही, आता आतापर्यंत काहीच आलं नाही. पण जेव्हा लिस्ट यादी रिलीज झाली होती तेव्हा आम्ही प्रत्येक बूथला, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वॉर्डमध्ये आमचे लोक ऍक्टिव्ह झाले होते. फक्त माझ्या अ, स्वतःच्या पक्षाचे नाही, वेगवेगळ्या पक्षाचे लोक तिकडे टेबल आणि स्वतःच्या ऑफिसमध्ये टेबल टाकून आणि स्वतःच्या ऑफिसमध्ये हे प्रोसिजर चालू केलं होतं आणि इलेक्शन डिपार्टमेंटकडे आम्ही हे सगळे जे डिटेल्स होते पाठवले होते.
नाही, अ, प- राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्ष जो आहे तो मुंबईमध्ये जवळपास चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव जागा लढताना पाहायला मिळतोय. तुम्हाला कशा पद्धतीने विजयाचा विश्वास वाटतोय आणि महापौरच्या संदर्भात अनेक प- अनेक अ, वक्तव्य जे आहेत ते अनेक पक्षाच्या नेत्यांकडनं समोर येताना पाहायला मिळतात.
अ, सन नाइनटीन नाइंटी नाइन के बाद जब जब राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का निर्माण हुआ, उसके बाद हमने कभी भी चौदह का आंकड़ा पार नहीं किया. लेकिन जिस तरीके से हमने इस वक्त, इस समय, इस चुनाव में भाग लिया है, तो जिस तरीके से हमारे कैंडिडेट लोगों को हमें पूरी उम्मीद है कि हम रिकॉर्ड कंप्लीट करेंगे और हमें ये भी उम्मीद है कि जिस तरीके से लोगों के बीच यहाँ तक कि चुनाव शुरू हुआ था तो लोगों को ऐसा लगता है क्लीन स्वीप किसी को मिलेगी, लेकिन वो क्लीन स्वीप भी तरफ नहीं जाते हुए हम देख रहे हैं हम अ, जो वो आने वाला है रिजल्ट तरीके से ऐसा कुछ होता है तो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का टिकट वो नहीं रहेगा, ये आप लोगों को
अ, परंतु अ, मुंबईचा महापौर हो हा मुस्लिम होणार नाही, हा हिंदू होणार, हा मराठी होणार, अशा पद्धतीची वक्तव्य या सगळ्या
संविधानानुसार मुंबईचा महापौर मुंबईचा होणार.